हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये सात तारखेला म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रौष्ठपदी पौर्णिमेला हे चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजे सात तारखेला हे सुरू होणार आहे आणि आठ तारखेला मध्यरात्रीमध्ये म्हणजे सात तारखेच्या बारा वाजल्यानंतर, रात्रीच्या बारा वाजल्यानंतर आठ तारीख चालू होते, म्हणून आठ तारखेला हे संपणार आहे. या दिवशी चंद्र छान लाल लाल रंगाचा दिसणार आहे, म्हणून याला ब्लड मून असं सुद्धा संबोधलं जातं. जी ग्रहणं आपल्या देशातून दिसतात ती धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत. या वेळेला जे चंद्रग्रहण आहे हे खग्रास चंद्रग्रहण आहे. आता आपण याच्या सूतक वेळा म्हणजे वेध आणि याच्या अचूक वेळा बघूयात. हे चंद्रग्रहण रविवारी सात सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा वाजल्यानंतर आठ तारीख लागते, म्हणून हे चंद्रग्रहण आठ तारखेला एक वाजून सत्तावीस मिनिटांनी उत्तर रात्री मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी तीन तास आणि तीस मिनिटांचा आहे. या ग्रहणाची सूतक वेळ ही दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून चालू होते आणि ग्रहणाच्या मोक्ष काळापर्यंत म्हणजे मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. परंतु गर्भवती, मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही संध्याकाळी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे आठ तारीख मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. याविषयी अजून काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये लिहा. Knowledge Basket India आणि या सगळ्या माहितीला दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप thank you.